नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, मी आज तुमच्यासोबत एक अशी रेसिपी शेअर करणार आहे, ज्यावेळेस तुम्हाला भाजी पोळी करायचा कंटाळा येईल त्यावेळी तुम्ही रेसिपी नक्की बनवू शकता. त्यासाठी सर्वात आधी अर्धा फुलपात्र रवा जो आहे तो मी असा पाण्यात भिजत घातलेला आहे, तर तुम्ही बघू शकता तो साईडला ठेवून द्यायचा. त्याच्यानंतर एक बाउल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये मी 2 वाट्या भरून तुरीची डाळ घेतली आहे. तुम्ही बघू शकता माझी वाटी जी आहे ती छोटी आहे, तुम्ही मोठी वाटीने माप घेतलं तरी चालेल, पण मी या ठिकाणी ती छोटी असल्यामुळे 2 वाट्या तुरीची डाळ घेत आहे. त्यानंतर मी त्याच्याचमध्ये एक वाटी म्हणजे एक वाटीला थोडी कमी अशी मुगाची डाळ घेत आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी मी हरभऱ्याची डाळ, अर्धीला थोडी नॉर्मल कमी आहे तर हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आणि त्यानंतर परत एक वाटीला थोडी कमी अशी मसूरची डाळ. यातली तुम्ही एखादी डाळ स्किप केली म्हणजे तुरीची डाळ सोडून एखादी डाळ स्किप केली तरी चालेल. त्यानंतर कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी तुम्ही बघू शकता आणि तापत ठेवलेलं आहे गॅसवर. तर डाळी ज्या आहेत त्या सर्व आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की घरी करून बघा. त्यावेळेस तुम्हाला भाजी पोळी करायचा कंटाळा येईल त्यावेळेस तुम्ही नक्की करू शकता. त्यानंतर मी कुकरमध्ये हळद आणि जिरे घातलेले ते डाळ जे आहे ते सर्व त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला सर्वात आधी नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे काही रेसिपीचे व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल ते तुमच्यापर्यंत येत जातील. आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, जेणेकरून ज्यावेळेस मी ज्या एक्झॅक्ट टाईमला व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला भेटत जाईल. तुम्ही बघू शकता मी डाळ जे आहे ते कुकरमध्ये घातलेले आहे. तर सर्वात आधी मेन गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण डाळ शिजवतो तिचा जो वरचा फेस आहे तो आपण काढून घ्यायचा आहे. तो आपल्यासाठी खूप हानिकारक असतो, त्याच्यामुळे सर्वात आधी एक उकळी आल्यानंतर तो फेस जो आहे डाळ्यांवरचा तो आपण अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. तर खूप इझी आधी एकदम इझी अशी ही रेसिपी आहे, तर त्यासाठी तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी. त्यानंतर जो फेस काढल्यानंतर मी कुकरचं झाकण लावून देणार आहे आणि 2-1 शिट्ट्या आपण घ्यायच्या आहे, कारण हरभऱ्याची डाळ शिजायला वेळ लागतो. तुम्ही स्किप केली तरी चालेल, जर तुम्हाला टाकायची असेल तुम्ही भिजून पण टाकू शकता. तर तुमच्या याच्यावर तुम्हाला कशा प्रकारे ते शिजवायचं असेल त्याप्रमाणे तुम्ही हरभऱ्याची डाळ स्किप केली तरी चालेल. त्यानंतर कुकरमध्ये आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण काय करायचं आहे, आपला जो रवा जो आहे तो भिजलेला असेल, रवा आधी यासाठी भिजत घालायचा जेणेकरून तो फुगतो, त्याच्यामुळे आपण रवा आधी भिजत घालायचा पाण्यामध्ये. त्याच्यानंतर त्यात हळद घालायची, ओवा घालायचा थोडासा हाताने कुस्करून, जिरे घालायचे. त्यानंतर ज्या ज्या फुलपात्राने आपण अर्धा फुलपात्र रवा घेतला त्याच फुलपात्राने आपण अडीच फुलपात्र गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी या ठिकाणी बघू शकता. आणि हे जे आहे त्याच्यानंतर काय करायचं, याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. सर्व जे आहे ते व्यवस्थित आपण मिक्स करायचं आहे. मीठ म्हणजे रवा आणि गव्हाचं पीठ सर्व व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. अशा प्रकारे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, तुम्ही बघू शकता. आणि रवा फुलतो, आपण जर नंतर रवा घातला तर तो नंतर आपलं पीठाचा पूर्ण अंदाज चुकतो, त्याच्यामुळे आधीच रवा पाण्यात भिजत टाकायचा आहे. त्याच्यानंतर एक मोठा आपला भाजीचा चमचा असतो तेवढा भरून मी तूप घेतलेलं आहे, ते थोडंसं नॉर्मल गरम करून घेतलेलं आहे आणि तुपाचं मोहन त्याच्यात घातलेलं आहे. आणि परत व्यवस्थित सर्व जे पीठ आहे व्यवस्थित असं पाणी घालून मी मळून घेणार आहे. आणि जास्त पातळ नाही मळायचं, थोडंसं नॉर्मल घट्टसरच मळायचं, जास्त म्हणजे एकदम मीडियममध्ये ते पीठ आपण मळून घ्यायचं आहे गव्हाचं. तर तुम्ही बघू शकता माझं पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे व्यवस्थित असं. आणि त्यानंतर थोडंसं तेल लावून पण व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच पिठाचे आपण 7-8 गोळे करून घ्यायचे आणि त्यानंतर गोळा जो आहे तो प्रत्येक गोळा असा लाटायचा आहे, त्याला तेल लावायचं आहे. त्यानंतर तो वरच्या साईडनी फोल्ड करायचा अर्ध्यापर्यंत, परत खालच्या साईडनी तो फोल्ड करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघत राहा, शेवटपर्यंत बघत राहा, ही रेसिपी खूप पौष्टिक आहे आणि खूप छान लागते. त्यानंतर दुसऱ्या दोन्ही साईडनी दुसऱ्या तो फोल्ड करून अशा प्रकारे करून घ्यायचा. त्यानंतर काय करायचं, तुम्हाला दिसत असेल सर्व साईडनी ते कडा ज्या आहेत अशामध्ये आपल्याला गोल गोल मध्ये करून घ्यायचे आहे आणि परत त्याचा जसं गोळा आपल्याला तयार करायचा आहे. आता काय एकदम हलक्या हाताने काम करायचं आहे, एकदम मोठा म्हणजे असं पक्का हात नाही लावायचा, एकदम हलक्या हाताने त्याचा परत असा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे, जेणेकरून ज्या लेअर असतील मध्ये त्या अशा मिक्स नाही झाल्या पाहिजे. त्याच्यावर हलक्या हाताने असे गोळे करून घ्यायचे आहे. तर सर्व जे गोळे आपण बनवले त्या सर्व गोळ्यांच्या अशा पद्धतीने परत एकदा असे व्यवस्थित गोळे करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मी एक गोळा करून दाखवला, तर बाकी सगळे करून घेतलेले आहे, सर्व गोळे मी करून घेतलेले आहे. आता तुम्ही बघू शकता मी तुम्हाला प्रत्येक गोळा असं दाखवत आहे. जास्त एकदम हलक्या हाताने प्रेस करायचे. त्यानंतर काय करायचं आहे, इडलीचं भांडं गरम करत ठेवायचं, पाणी घालायचं, खाली मी लिंबू घातलेलं आहे कारण ते भांडं काळं होऊ नये म्हणून. त्यानंतर काय करायचं आहे, सर्व ज्या प्लेट आहेत त्यांना तेल लावून घ्यायचं आहे. आता एका प्लेटमध्ये 4 बसता आपले 8 गोळे आहे, म्हणजे 2 प्लेट लागतील, तर 2 प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे आणि प्रत्येक याच्यामध्ये गोल्याच्यात एक आपला गोळा जो आहे तो ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने ठेवत आहे. अशा पद्धतीने आपण प्रत्येक गोळा ठेवायचा आहे आणि इडलीच्या भांड्यात ते पाणी उकळल्यानंतर ठेवायचं आहे, पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर मी सर्व गोळे जे आहेत आता इडलीच्या भांडा प्लेट्समध्ये ठेवलेले आहे. आता ते आपल्याला 15-20 मिनटं ते गोळे जे आहे ते वाफवून घ्यायचे आहे, बरोबर की नाही. आता काय करायचं आहे, वाफत ठेवायचे आहे. तुम्ही बघू शकता मी ते वाफत ठेवलेले आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आता आपण आपले जे जोपर्यंत गोळे वाफवत आहे तोपर्यंत आपली डाळ पण शिजलेली असते. आपली डाळीतलं पाणी मी कमी टाकलं होतं कारण ते बाहेर येऊ नये म्हणून. त्यानंतर पाणी टाकून व्यवस्थित एकदम घोटून घ्यायची आहे डाळ. तुम्ही बघू शकता एकदम घोटलेली डाळ करायची आपल्याला, असं त्याच्यात जास्त काही नाही राहिलं पाहिजे. हरभऱ्याची डाळ थोडीशी नॉर्मल किंचित अशी शिजण्याची बाकी होती, पण ती अशी मध्ये येते ना, आपण ज्यावेळेस खातो त्यावेळेस खूप छान लागते. तुम्हाला जर तसं नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकले तरी चालेल. त्यानंतर काय करायचं आहे, कढईमध्ये आपण तेल घालायचं आहे आणि तेलामध्ये आपण मोहरी घालायची, डाळीला आपल्याला फोडणी द्यायची आहे, त्याच्यावर मोहरी घालायची, कढीपत्ता घालायचा, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि व्यवस्थित असं सर्व परतून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे कांदा जो आहे एकदम मस्त शिजून घ्यायचा आहे व्यवस्थित. आपण वाटलं असं थोडंसं मीठही घालू शकतो. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे, तो पण आपण असा व्यवस्थित मस्त परतून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक म्हणजे ठेचून असं घ्यायचं आहे लसूण, तुमच्याकडे लसणाची पेस्ट असते ती टाकली तरी चालेल. त्यानंतर सर्व याच्यावर मीठ घालायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आपली डाळ शिजलेली आहे त्याच्यामुळे आपल्याला फोडणी व्यवस्थित शिजून घ्यायची, त्याच्यामुळे मी झाकण ठेवून ती 2 मिनटं शिजून घेतलेली आहे. परत झाकण काढून व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे म्हणजे आपण थोडंसं मी परत वाफवून घेतले, थोडी नॉर्मल ते टोमॅटो जे आहे ते शिजलेले नव्हते म्हणून मी परत 2 मिनटं वाफवून घेतलेले आहे. त्यानंतर काय करायचं आहे, ते पूर्ण व्यवस्थित शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. त्यानंतर आपली मी हळद आणि बेसिक आपली लाल मिरची घातली आहे. तुम्ही काश्मीरी लाल मिरची घातली तर त्याने कलर छान येतो डाळीचा. माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही घातली, पण तुम्ही घातली तरी चालेल. तुमच्याकडे जी मिरची अवेलेबल असेल ती घालायची. त्यानंतर थोडंसं नॉर्मल पाणी घालायचं, ते थोडंसं शिजू द्यायचं. टोमॅटो जे आहे ते आपले थोडे गळून द्यायचे, व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये आपण शिजलेली डाळ जी आहे ती आपली घालायची आहे. त्यानंतर बघू शकता मी सर्व डाळ जी आहे घोटून घेतलेली होती, तुम्ही पण घोटून घ्यायची. डाळ घातल्यानंतर कुकरमध्ये थोडं पाणी घालून ते पाणी त्याच्यात टाकायचं आहे डाळीमध्ये, व्यवस्थित मिक्स करायचं. आता काय काश्मीरी लाल मिरची जर घातली असेल तर तिला कलर खूप छान आलेला असता, पण माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही घातली, पण तुम्ही आवर्जून घाला असेल तर, किंवा तुमच्याकडे कोणती अशी जास्त कलर येणारी मिरची असेल ती घातली तरी चालेल. त्यानंतर थोडंसं एक्स्ट्रा पाणी घालून आपली कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची डाळीची, आपल्याला घट्ट पाहिजे पातळ पाहिजे त्याप्रमाणे, आणि मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. त्यानंतर त्याच्यावरतून खूप सारी कोथिंबीर घालायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये काय करायचं आहे, गूळ घालायचा आहे. थोडीशी नॉर्मल गोड करायची ती डाळ खूप छान लागते, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. ही डाळ पण खूप मस्त लागते ही डाळ खायला. त्यानंतर आपले जे गोळे आहेत ते 10-15 मिनटं वाफवले गेले, ते पूर्ण गार होऊ द्यायचे आहे. तुम्ही बघू शकता गार झाल्यानंतर ते काढायचे, गरम असताना काढायला गेले तर ते चिपकतात, त्याच्यामुळे गार होऊ द्यायचे. त्यानंतर मी कट करून घेतले. तुम्ही बघू शकता किती छान लेअर पडलेला आहे. ही जी बाटी आहे आपली डाळीची, म्हणजे डाळीसाठी बनवते, खूप छान होते. अशा प्रकारे आपल्या सर्व वाट्या मी अशा पद्धतीच्याही कट करून घेतलेल्या आहे. माझा थोडासा व्हिडिओ म्हणजे कॅप्चर करणं गेलेलं आहे, मला हे कट करताना व्हिडिओ दाखवायचा पण तो शूट नाही झाला माझ्याकडनं, चुकून बटन दाबल्या गेल्यामुळे. पण तुम्ही बघू शकता मी उभे पण चिरलेले आहेत आणि अशा प्रकारे चिरून घेतलेले आहेत आपली बाटी. प्रत्येक लेअर आणि लेअर वेगळी झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, डाळ बाटी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. एकदम कुसकुरीत आणि एकदम छान अशी बाटी झालेली आहे आणि तुपाशिवाय ही बाटी इनकम्प्लीट आहे. तर गावठी तूप टाकायचं म्हणजे टाकायचं डाळीमध्ये आणि मस्त ही डाळ बाटी एन्जॉय करायची, खूप छान लागते. नक्की एकदा ट्राय करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता आपली डाळ बाटी जी आहे ती किती कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही नुसती पण खाऊ शकता, इतकी छान झालेली आहे. तर नक्की ट्राय करून बघा. Thank you.